देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक कवी कुसुमाग्रज नगरी. नाशिक गुणवंत कामगार कल्याण परिषद व भगूर येथील विराम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय खुल्या कवी संमेलनाचे व काव्यवाचन स्पर्धा हुतात्मा स्मारक येथे झाल्या. कवी संमेलनात सत्तर कवींनी भाग घेतला. कवी संमेलनाचे उद्घाटन कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे व विराम फाउंडेशनचे स्वर्गीय रामदास व विमल कापसे यांच्या प्रतिमेस कवी संमेलनाचे प्रमुख पाहुणे यशवंत पाटील, उद्योजक गिरीश पालवे, गिरणा गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार, सार्वजनिक वाचनालयाचे मुख्य सचिव देवदत्त जोशी, सहसचिव प्रशांत जुन्नरे, सांस्कृतिक सचिव संजय करंजकर, धर्मा बोडके, निवृत्त न्यायाधीश वसंतराव पाटील, रवींद्र मालुंजकर, काशीनाथ वेलदोडे यांच्या हस्ते पुष्पहार घालून झाले. काव्यवाचन स्पर्धाचे प्रथम पारितोषिक सन्मानपत्र, रोख पाचशे रुपये, पुष्पगुच्छ रविकांत शार्दूल. द्वितीय पारितोषिक सन्मानपत्र, रोख तीनशे रुपये, पुष्पगुच्छ विभागून विजय बेंडकुळे व नगमा अन्सारी. तृतीय पारितोषिक सन्मानपत्र दोनशे रुपये आणि पुष्पगुच्छ विभागून संजय आहेर व सीमाराणी बागुल. तसेच उत्तेजनार्थ पारितोषिक सन्मानपत्र आणि दोनशे रुपये व पुष्पगुच्छ विभागून सुशीला संकलेचा व शुभांगी बागुल. उत्तेजनार्थ पारितोषिक सन्मानपत्र व रोख दोनशे रुपये व पुष्पगुच्छ विभागून गौरख पालवे, वैजयंती सिन्नरकर यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी व्यासपीठावर गुणवंत कामगार कल्याण परिषदेचे अध्यक्ष देवराम सैंदाणे, कार्याध्यक्ष विलासराव गोडसे, उपाध्यक्ष सुनील अवसरकर, कामगार भूषण रामचंद्र शिंदे, संजय पवार, संजीव अहिरे, कामगार नेते जयंत गाडेकर, धुळे येथील जयहिंद महाविद्यालयाचे प्राचार्य डी डी देवरे, मुंबई वजन मापन नियंत्रण विभागाचे वरील निरीक्षक डी डी चव्हाण होते. कवी संमेलनात युवा कवी, डॉक्टर, प्राध्यापक, कामगार, बँक व्यवस्थापक व वकील, इंजिनियर, शेतकरी, शाहीर, निवृत्त न्यायाधीश यांसह अनेकांनी भाग घेतला. कवी संमेलनात दत्ता कोठावदे, काशीनाथ महाजन, सुरेश जाधव, लक्ष्मीकांत भट, सुशीला संकलेचा, सीमाराणी बागुल, वा र आहेर, रविकांत शार्दूल, विक्रम गांगुर्डे, आशा पाटील, रमेश चौधरी, दत्ता दाणी, रवींद्र देवरे, कविता कासार, उषा आहेर, मृणालताई गीते, ॲडव्होकेट सुदाम सातभाई, निवृत्त न्यायाधीश वसंतराव पाटील, संगीता पाटील, तेजस्विनी कदम, शुभांगी पाटील, माणिकराव गोडसे, बाळासाहेब गिरी, विजय बेंडकुळे, डॉक्टर सुधीर ठोसर, राजेंद्र सोमवंशी, सुनंदा पाटील, योगेश जाधव, सोमनाथ साखरे, नगमा अन्सारी, सुहास टिपरे, शुभांगी माळी, शिवाजी ठाकरे, मगनलाल बागमार, सुभाष उमरकर, द्वारका धांडे, सुवर्णा वाणी, सुनील गायकवाड, शाहीर भाऊसाहेब साळवे, प्रशांत केंदळे, रवींद्र मालुंजकर, रामचंद्र निजामपूरकर, गोरख पालवे, शिवराज शिवछल, रेखा सोनवणे, वैजयंती सिन्नरकर आदींनी कविता सादर केल्या. कवी संमेलनाचे प्रास्ताविक प्रशांत कापसे, कवी संमेलनाचे परीक्षण म्हणून सुरेखा बोऱ्हाडे, किरण सोनार यांनी केले. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन पोपटराव देवरे यांनी केले. विलासराव गोडसे यांनी आभार मानले.
अंबराच्या झुंबराला धरणीचा ध्यास, मला त्याच ध्यासात प्रिये तुझा भास. अंबराच्या झुंबराला धरणीचा ध्यास, मला त्याच ध्यासात प्रिये तुझा भास. भरउन्हात बहरली बागही फुलांनी, गर्दी येथे केली साऱ्याच भ्रमरांनी. भरउन्हात बहरली बागही फुलांनी, गर्दी येथे केली साऱ्याच भ्रमरांनी. दूर दूर दरवळला असा दूर दूर दरवळला सुगंधित वास, मला त्याही वासात प्रिये तुझा भास. अंबराच्या झुंबराला अधांतरी थाटून संसार जोडीने, काटेरी खोप्यात नांदतात गोडीने. अधांतरी थाटून संसार जोडीने, काटेरी खोप्यात नांदतात गोडीने. भरवतात पिलांच्या, जे भरवतात पिलांच्या मुखी दोन घास, मला त्याच घासात प्रिये तुझा भास. अंबराच्या झुंबराला खेळायचा सोडून आज लपंडाव, रविचंद्र एकत्र भेटले नराव. खेळायचा सोडून आज लपंडाव, रविचंद्र एकत्र भेटले नराव. आज नाही त्यांच्यात, आज नाही त्यांच्यात त्रिज्यानी व्यास, मला त्याही व्यासात प्रिये तुझा भास. अंबराच्या झुंबराला धरणीचा ध्यास, मला त्याच ध्यासात प्रिये तुझा भास.
काळजाला जखम केली होती एकाने, झाली रक्त भंबाळ आज माझ्या नखाने. काळजाला जखम केली होती एकाने, झाली रक्त भंबाळ आज माझ्या नखाने. सोसवेना वेदनेचा, मला सोसवेना वेदनेचा, जीव घेना त्रास, मला त्याही त्रासात प्रिये तुझा भास. अंबराच्या झुंबरला धरणीचा ध्यास, मला त्याच ध्यासात प्रिये तुझा भास. नाही माहिती मला ते पुण्य आणि पाप, माझ्या घरी स्वर्गच माझे माय बाप. नाही माहिती मला ते पुण्य आणि पाप, माझ्या घरी स्वर्गच माझे माय बाप. त्यांच्या चरणाशी, त्यांच्या चरणाशी सुखाचीच रास, मला त्याच राशीत प्रिये तुझा भास. अंबराच्या झुंबराला धरणीचा ध्यास, मला त्याच ध्यासात प्रिये तुझा भास. Thank you. अतिशय बहारदार.
लंकेतून परतून जेव्हा सीतामाई आली होती, जनसामान्य आग्रहास्तव रामाने सीता त्यागली होती. आपटत बसतो परीट कपडा डाग निघता निघेना. आपटत बसतो परीट कपडा आपटत बसतो परीट कपडा डाग निघता निघेना. धरणीमध्ये गाडलेल्या त्या शाप सीतेचा आहे, त्या शाप सीतेचा आहे. अंधमाय बापाला घेऊन श्रावण यात्रेस निघाला होता. बुडबुड आवाज करीत एक तीर छातीस भेदला होता. चार पुत्रांचा पिता असूनी दशरथ राजाला मात्र पुत्र वियोग हा शाप श्रावणाच्या आईबापाचा होता, अंध आईबापाचा होता. गांधर्व विवाहानंतर गर्भार दमयंती कुटीत बसली होती. गांधर्व विवाहानंतर गर्भार दमयंती कुटीत बसली होती. देहभान विसरून नळ राजाला आठवीत होती. दारी आला ऋषी म्हणाला भिक्षांदेही माते. दारी आला ऋषी म्हणाला भिक्षांदेही माते. देहभान हरपलेल्या तिजला ऐकूच आले नाही. ज्याचे तू करतेस स्मरण आता तो तुला विस्मरेल. संतापाने अपमानित त्या शाप ऋषीचा आहे, हा शाप ऋषीचा आहे. कौरव पांडव बांधव एका राज्य अनवंशाचे होते.
कौरव पांडव बांधव एका राज्य अनवंशाचे होते. अवास्तव इच्छा आणि बलाचा गैरवापर ते करणारे होते. मयसभेत पाच पतींसमोरी वस्त्रहरण केले त्यांनी. बंधू हस्ते मृत्यूचा हा शाप द्रौपदीचा आहे, द्रौपदीचा हा शाप आहे. ब्रह्मास्त्राचे वरदान एकट्या अश्वत्थाम्याला होते. ब्रह्मास्त्राचे वरदान एकट्या अश्वत्थाम्याला होते, पण अभिमन्यूच्या मुलावर ते मिश्किलीने वापरले होते. याच कारणे याच कारणे आजारी रोगट राहून तू जिवंत राहशील हा दुर्दैवी अमरत्वाचा शाप भगवंत श्रीकृष्णाचा होता, श्रीकृष्णाचा होता. गौतम ऋषींची पत्नी अहिल्या अति सुंदर होती. गौतम ऋषींची पत्नी अहिल्या अति सुंदर होती. इंद्राच्या चुकीने अहिल्या शिळाच बनली होती. अदृश्यतेचा हा शाप पिता गौतमाचाच होता. श्रीरामाच्या पदस्पर्शाने शाप भंगला होता. श्रीरामाच्या पदस्पर्शाने अहिल्या पुन्हा उद्धरली होती. आणि शेवटचं कडवं आहे, वृक्षतोड अन समुद्र हटवणे मनुष्य वस्ती करणे. वृक्षतोड अन समुद्र हटवणे मनुष्य वस्ती करणे, पशु पक्षी प्राणी जमीन आकाशांवर गंडांतर करणे. पशु पक्षी जमीन आकाशावर गंडांतर करणे. अवास्तव अन अन्याय निसर्गावर हे भयंकर आहे. अवास्तव अन अन्याय निसर्गावर हे भयंकर आहे. रोगराई अन पूर दुष्काळ हा शाप धरेचा आहे. होईल कोप मानवा तुला हा शाप निसर्गाचा आहे. होईल कोप मानवा तुला हा शाप निसर्गाचा आहे. धन्यवाद. Thank you.
D P A news प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.